आजचा दिवस माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होता, कारण की माझी बी एडची एक्झाम पण आणि बाबूची तब्येतसुद्धा बरी नव्हती आणि त्याला सोडून मला एक्झामला जायचं होतं. नमस्कार मंडळी, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत जी आपल्याला शिकवते की प्रॉब्लेम्स जे सगळ्यांनाच येतात, पण तेव्हा आपण कसे प्रतिक्रिया देतो हे खरोखर महत्त्वाचं असतं. तुम्हाला कधी असं वाटलंय फक्त मलाच त्रास होतोय, फक्त मलाच प्रॉब्लेम आहेत? म्हणजे प्रत्येकाला प्रॉब्लेम येतच असतात, पण ते कोणाला काही सांगत असतात, काही सांगत नसतात. पण मी आता ब्लॉग करते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हीसुद्धा असा सिच्युएशनला सामोरे गेला असाल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय झालं, मी मागचा ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. दोन दिवसानंतर माझी एक्झाम होती आणि आज माझ्या एक्झामचा म्हणजे माझ्या एक्झामचा फर्स्ट पेपर आहे. आणि मी सकाळी सकाळी उठले, नाश्ता वगैरे सगळं रेडी करून घ्यायचं आहे मला आता. तर मी उठले आणि नाश्ता रेडी करायला लागली, तर थोडासा आवाज झाला किचनमध्ये. म्हटलं झोपलेले आहे तोवर पटकन बनवते, पण थोडासा आवाज झाला आणि बाबू पण उठल्या. मग मी बाबूला घेऊनच थोडा थोडा थोडं थोडं माझं पटकन काम केलं. कपडे वगैरे होते ते पण सगळे धुवून टाकलेले होते, ते टाकायचे आहेत वरती आता सुकायला. मी एक हाऊसवाईफ आहे आणि सोबत दोन मुलांची आई आणि विद्यार्थिनीसुद्धा आहे आणि माझा आज पेपर आहे, तर मला हे सगळंच हँडल करायला खूप जड जातं. आणि या वेळेस माझी मनस्थिती खूप म्हणजे तुम्हाला सांगता येणार नाही, फार वेगळी झालेली होती. कारण की माझे पेपरचंही मला टेन्शन होतं, त्याचबरोबर माझे पोरांची तब्येत बरी नाही ह्याचंही टेन्शन होतं. म्हणजे हे सगळंच मॅनेज कर करायला, सगळं हँडल करायला खूप माझी मनस्थिती अवघडलेलीसारखी होती. पण मी आता स्वतःशीच असं ठरवलं आहे की आपल्यावर प्रॉब्लेम आले किंवा आपल्याला प्रॉब्लेम आले तरी आपण खचून जायचं नाही, तर आपणच त्याचा सामना करायचा. कारण आपले प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व करायला दुसरं तर कोणी येणार नाही, तर मग ते प्रॉब्लेम आपणच सॉल्व केले तर आपण ते प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेममधून बाहेर पडू. कारण खूप अनुभव आला आहे मला आता, त्याच्यामुळे मी आमच्यावर काय प्रॉब्लेम आले तर ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करते, पण दुसऱ्याला सांगू असं वाटत नाही.
कारण की प्रत्येकजण अनुभवातूनच शिकत असतो. तसाच अनुभव मलासुद्धा आलेला आहे. आणि माझंही आईवडील दोघं कोणी नाही, तर मग असाच सिच्युएशनमध्ये मला खूप आईवडिलांची आठवण आली. पण आठवण येऊन काय होणार आहे, मग ते तर आपल्यासोबत येणार नाही परत. म्हणून जी परिस्थिती आहे त्याला आपण कसे सामोरे जाऊ हे आपल्यावर असतं. त्याच्यासाठी मी आता खंबीरपणे उभ्या राहण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण दुसऱ्यावर किती वेळापर्यंत अवलंबून राहणार आहोत हे आता पटलं नाही, म्हणून आता जशी सिच्युएशन येईल त्याला सामोरे जाणं हे आमचंच कर्तव्य आहे. कारण मुलांच्या शिक्षणासाठी आणि नवरा नवऱ्याच्या जॉबसाठी इकडे आम्ही बाहेर राहतो. तर मग इकडे कसं नवरा बायको आम्ही दोघंच राहतो आणि दोन मुलं आहेत, तर मग त्या मुलांची सांभाळायला असं कोणी नाही, फक्त मी आहे आणि दोन मुलं, नवरा. तर मग पण माझं कॉलेज पण असतं आणि आता एक्झाम पण आली, तर यावेळेस मला खूप गरज होती. पण जाऊ दे म्हटलं, ॲडजस्ट करू. तर मग मिस्टरांनी सुट्टी घेतली, नऊ दिवस सुट्टी घेतलेली आणि मग त्यांच्याशी ठेवून मी कॉलेजला गेले.
एका आई.
आईचं कसं असतं ना, म्हणजे आपण बाहेर गेलो तरी पण आपलं मन आहे ते मुलांशीच जुळलेलं असतं, मुलांपाशीच असतं. तसं झालेली माझी अवस्था. मी पेपरसाठी गेली खरी, पण माझं मन जे आहे ते मुलांशीच होतं. काय करत असतील, काय करत असेल, रडत असेल का, झोपलेला असेल का, हेच विचार होते माझ्या डोक्यात. आणि पेपरला मी पेपरचंही टेन्शन होतं. मग पेपरमध्ये मी काय लिहीन, काय लिहिता येईल की नाही याचंही टेन्शन होतं. रडत असेल तर त्याचे पप्पा काय करतील असाच विचार येत होता मनात. कारण की ते सांभाळतील थोडा वेळ तर, पण ते आजारी आहे तर मग त्यांना पण सांभाळायला हे एवढं होत नाही. म्हणजे जेवढ्या लेडीज सांभाळ सांभाळतात पोरांना तेवढं जेंट्सला एवढं जमत नाही. असं करून मग मला पण डोक्यात तेच विचार येत होते. ॲक्च्युली मी कॉलेजलाच घेऊन येणार होती बाबूला, म्हणजे मग म्हणजे मग मिस्टर पण आले असते सोबत. आणि इथं कसं व्यवस्था आहे तर मग तिथं बसतात छोटे मुलं वगैरे घेऊन आले काही स्टुडंट, तर मग येतात बसतात तिथं. पण दीक्षू पण होती, तर मग दीक्षूचीही स्कूल किती एक वाजता सुटते. मग दीक्षूला आम्ही इकडे आलो तर मग दीक्षूला कोण घेणार असं परत झालं आमचं. त्याच्यामुळे मग मी बाबूलाही नाही इकडे घेऊन आली. मग आम्ही इकडे आलो तर मग दीक्षूला घ्यायला कोण जाईल, आणि दीक्षूची तब्येत तेवढी बरी नव्हती तरी पण तिला स्कूलमध्ये पाठवत होतो. तर मग दीक्षूला कोण घ्यायला जाईल, ती एकटीच राहील, म्हणून आम्ही मग इकडे बाबूला घेऊन यायचं कॅन्सल केलं.
नंतर घरी आल्यावर मग फ्रेश होऊन परत माझा अभ्यास, सोबत मुलीची पण परीक्षा जवळ जवळ आलेली होती म्हणून तिचा अभ्यास घेतला, मुलांसोबत थोडा वेळ घालवला. बाबूला कसं होतं ना की दिवसा थोडा वेळ फिरत होता, खेळत होता आणि मग रात्री त्याला परत ताप भरायचा, मग त्याच्यासाठी त्याचे जागरण होत होतं. असंच त्याचं आठवडाभर चाललेलं होतं ज्यावेळेस माझी परीक्षा होती. यामध्ये मला जेवढं जमत होतं तेवढा माझा स्टडी करत होती. दीक्षूचाही सोबत थोडा थोडा घेत होती. आणि घरचं तर बाकी आपलं असतंच, स्वयंपाक बनवणे आणि बाबू आजारी आहे तर मग त्याला सांभाळणे. तर असेच माझे दोन एक दिवस गेले. एक्झाम होती माझी, यातच सगळं असंच चाललेलं होतं. तर असे होते माझे एक्झामचे दिवस. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्यासोबतही असं झाले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पण अशा सिच्युएशनमध्ये आपण पॉझिटिव्ह राहणं महत्त्वाचं आहे. आपल्यासमोर जेवढ्या अडचणी येतील त्यातून बाहेर पडणं हेच आपल्याला स्ट्रॉंग बनवतं. म्हणून अशा छोट्या छोट्या अडचणींना सामोरे जाणे महत्त्वाचं असतं आणि यातूनच आपण स्ट्रॉंग बनत असतो. तर अशा अडचणीसुद्धा आपल्याला महत्त्वाचे असतात. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि काळजी घ्या. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.